कुणबी समाजोन्नती संघ शहापूर नववा वधूवर परिचय मेळावा संपन्न. शहापूर तालुक्यातील कुणबी समाजोन्नती संघ शहापूर यांच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन रविवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कुणबी भवन सभागृह येथे करण्यात आले होते. वधूवर परिचय मेळावा संघाचे अध्यक्ष किशोर विष्णू कुडव व विश्वस्त मंडळ अध्यक्ष नंदकुमार मोगरे, सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. वधूवर सूचक मंडळ समितीचे प्रमुख पद्माकर पांडुरंग पडवळ तसेच समितीतील सर्व सदस्यांनी या मेळाव्याचे यशस्वी नियोजन केले. मेळाव्यात शहापूर तालुक्यासह ठाणे जिल्ह्यातील पालक व वधूवरांनी नाव नोंदणी करून प्रत्यक्ष सहभाग घेतला. या मेळाव्यात समाजातील प्रमुख मान्यवर तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वधूवर मेळावा समितीच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे वधूवरांचे स्वागत करण्यात आले. यंदाचे हे मेळाव्याचे नववे वर्ष असून सलग नऊ वर्ष हा वधूवर परिचय मेळावा मोठ्या उत्साहात साजरा होतो. या उपक्रमामुळे समाज बांधवांना विवाह जुळवणीसाठी एक महत्त्वाचे व्यासपीठ उपलब्ध झाले. या मेळाव्यात संगीतमय स्वागत बाळकृष्ण पाटेकर यांच्या टीमने केले, तर सूत्रसंचालन मनोहर मडके सर यांनी केले.
कुणबी समाजोन्नती संघ तालुका शहापूर या आपल्या संघामार्फत दरवर्षी वधूवर सूचक मेळावा घेण्यात येतो. चालू वर्षी हा नववा मेळावा होता. या मेळाव्याला वधू आणि वरांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. पालक आणि वधूरा वधूवरासह तीनशे समाजबांधव या वधूवर मेळाव्यासाठी उपस्थित होते. त्याच्यामध्ये शंभर वर आणि एकोणतीस वधूंनी या ठिकाणी भाग घेतला आणि आपलं प्रेझेंटेशन या ठिकाणी दिलेलं आहे. चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी कुणबी समाजातून राबवला जातो. त्याला गेल्या आठ वर्षापासून चांगला प्रतिसाद मिळतो. यावर्षी उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आणि महत्त्वाचं म्हणजे कुणबी समाजाची जी नवीन इमारत झाली, त्या नवीन इमारतीमध्ये हा पहिलाच मेळावा होता आणि पहिला मेळावा असतानासुद्धा भरघोस प्रतिसाद या ठिकाणी समाज बांधवांनी दिला आणि या वास्तूची सगळ्यांनी स्तुती दिली. या संदर्भात आपण आलं, आपण सर्व बांधव आलात, आपलं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी पडवळ बोलतो. आपल्या कुणबी समाज संघ तालुका शहापूर यांच्यातर्फे वधूवर समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये दरवर्षी मेळावा घेतला जातो. त्यामध्ये जे मी प्रमुख आणि उपप्रमुख आणि जे आमचे सदस्य असतात वधूवर कमिटीचे, ते सर्वजण वर्षभर मेळाव्या मेळाव्यासाठी बायोडाटा कलेक्ट करतात. त्याच्यानंतर सर्वांना फोन करून बोलवले जातं. नंतर जाहिराती करतो, बॅनर लावतो आणि या दिवशी आज नववा मेळावा साजरा झाला. एकदम सुंदर प्रतिसाद मिळाला. सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. वधूवरांच्या पालकांना आणि वधूवरांना मदत होण्यासाठी एक चांगलं व्यासपीठ आम्ही तयार करून दिलं.